Eye shadow.
अगं माय गे, आयशॅडो कधी लावला मी?
हे आमचे मानसिंग चव्हाण साहेब.
हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही निघालेले आहोत फिरायला. खरं तर आमचा हा प्लॅन उद्याचा होता, म्हणजेच 20 डिसेंबरचा, पण आज आहे 19 डिसेंबर. एक दिवस अगोदरच निघालेले आहोत आणि हे फक्त संदीप करू शकतात, हो ना संदीप?
हो.
लोक पोस्टपोन करतात पण संदीप प्रीपोन करतात.
पण प्रिपॉन्ड करतो.
त्याच्यामुळे एवढी धावपळ झाली आहे, बॅग पॅकिंग वगैरे सर्व पटापट केलं, त्यामुळे तुमच्याशी काही शेअर नाही करू शकले.
Sharp curves in 240 meters ahead.
आता गाडीत बसल्यानंतरच व्लॉगला सुरुवात करतेय. तर आज आम्ही जाणार आहोत कुठे?
limchi vihir बघायला, baramotechi vihir.
आता baramotechi vihir आणि त्यानंतर कोल्हापूर.
कोल्हापूरला स्टे असेल आमचा आज.
आणि कोल्हापूरला पाहू आता काय काय आपण पाहू. देवीचं दर्शन तर घेणार ना?
हो.
ठीक आहे, चालेल. आमच्यासोबत तुम्ही देखील एन्जॉय करणार आहात, त्यासाठी व्लॉग पूर्ण पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि सांगतो का नाही सबस्क्राईब करायला?
सबस्क्राईब करा आणि कमेंट.
अच्छा हा, आणण्यासाठी कॉमेंट करा, हो ना?
कमेंट मी रोज भूलून जाते.
अच्छा, इकडे पाहू. आणायची एक्झाम झाली आहे आणि त्यानंतर आता त्याला क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्यात. संदीपला देखील सुट्ट्या लागल्यात. असं खूप कमी वेळा होतं की दोघांच्याही सुट्ट्या एकत्रित आल्या असतील. संदीप कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे, तर सेमिस्टर झाल्यानंतर एक 8-10 दिवसाच्या सुट्ट्या त्यांना असतात. तर यावेळेस दोघांच्याही सुट्ट्या एकत्रित आल्यामुळे आम्ही फिरायला जायचा प्लॅन केला आहे. आणि तसंही मी प्रेग्नेंट आहे. नेक्स्ट हॉलिडेजमध्ये म्हणजे समर हॉलिडेजमध्ये आम्ही नाही जाऊ शकणार, कारण तेव्हा छोटा बेबी आमच्या घरी येईल. सो आम्ही ठरवलं की या सुट्ट्यांचा पुरेपूर फायदा घ्यायचा. तर आता 10 ते 12 दिवस आम्ही छान असं फिरणार आहोत. तर तुम्हालाही आमचे travel vlog पाहायला मिळतीलच. आणि
आता चलायचे, चलो गाइस, अभी वो थोड़ा क्वेश्चन में इतनी ज्यादा फ्लेक्सिबल है, इधर से ही निकालना पड़ता है.
चला चला चला, गाडीत बसा, चला.
और यहाँ पर ये नेम प्लेट और पूरा का पूरा
थांब थांब थांब.
आणि खाऊ कमीच घेतलाय.
खाना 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 पानी खाना पानी पीना. काय काय दाखवतो. याच्यात तर खाणंच आहे खाणं. याच्यात बॉटल भरली आहे खायची.
बरं, यात खाऊची पिशवी, इथे खाऊ आहे तिथे, आणि ती काय आहे डस्टबिन आहे.
हा, डस्टबिन जर कुडा बुडा फेकायचं. आणि आम्ही खूप जादा हे आणले, हे बघा.
ठीक आहे, चला.
ठेव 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 आता ठेव.
Chocolates chocolates.
Let's go.
आणि गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
अजून
अजून मला काही नाही.
अजून दुसरं काय येते मन बरं?
तुला बोल, मला काही नाही बाई.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
अजून श्री शिवाय.
नमस्ते काय प्रश्नांची उत्तर.
आणि छान दिसायला दाखव बरं तू.
की जियान लग रहा हूँ मैं.
जियान रग रहा है तू.
हाँ, मी जियान वाटतो.
मुझे तो हैरी पॉटर लग रहा है तू.
Harry Potter.
Keep right onto Pune Bypass.
आपल्या तिकडे काय नाही वाटत, तिथे भारी वाटते हा. मग आणि फिरायला चालला, कसं वाटतंय?
खूप ज्यादा छान.
अच्छा, सर्वजण विचारत होते आण्याची कोणती एक्झाम सुरू आहे
आज आज आज
आता एवढ्या दिवस. तर आण्याच्या स्कूलमध्ये 3 टर्म असतात एका वर्षामध्ये, तर ती आता सेकंड टर्म होती, तर त्याचा आज लास्ट पेपर झाला आणि त्याच दिवशी आणे फिरायला निघाला. हो ना आणे?
हा.
आता क्रिसमस हॉलिडेज आहेत.
हा, क्रिसमस हॉलिडे जानेवारी 1 पर्यंत डिग्री मिळाली मला.
अच्छा ठीक आहे. तर संदीप इकडे बाहेर गेलेत, कारण आम्ही ज्या गाडीत जातोय ना ही स्कोडा आहे, तर हिचे कालच टायर चेंज केलेत आणि जिथे टायर चेंज केलेत तिथे या गाडीचं सॉफ्टवेअर अपडेट नव्हतं, तर त्यामुळे आता आम्ही इथे आलेले आहोत या शोरूममध्ये. इथे टायरचं अलाइनमेंट करायचं आहे. ही आहे आपली गाडी, तर याच गाडीचे टायर अलाइनमेंट करायचं आहे, त्यासाठी आता आपण इथे या शोरूममध्ये आलेले आहोत. इथे सुरू आहे आता गाडीचं काम आणि आम्ही इथे ऑफिसमध्ये बसलोय. अनय देखील बसलाय, पण अनय सारखा गेमच खेळतोय.
ते पण असं मग
अनयला सोडणार आहे आम्ही आता तिथे.
ना, ते पण
अनयला आता आम्ही तिकडेच सोडणार,
कुठं
जिथे फिरायला चाललो तिकडेच दूर सोडून यायचं.
मी असंच पाहू लागलो, कारण मी असं नाही प्रॅक्टिस करतो, कारण की आज मला फर्स्ट ब्लॉग करायचे 4 1 4 आणि 1 तास वाजेपर्यंत, म्हणून मी याची प्रॅक्टिस करतो थोडी.
असंच नाही पाहायचं पिल्लू. अनय झाली का गाडी रिपेअर?
हा.
हा
नाही.
आणि बघ, सनरूफ नसतो खोलायचा बेटा चालत्या गाडीत काय.
आता नाही, आपण बाहेर गेल्यावर.
आणि कसं वाटतंय?
खूप छान.
आता आम्ही चाललोय baramotechi vihir पाहायला. हिलाच limchi vihir असं देखील म्हणतात, कारण ही विहीर लिम गावामध्ये आहे आणि कोल्हापूर रूटवरती मेन हायवेपासून आतमध्ये गेल्यानंतर हे लिम गाव दिसेल आणि इथेच ही विहीर आहे. आणि आपण काय पाहायला आलो?
गणपती.
चालते.
इथनं.
इथून सुरू आहे का?
हां, इथनं खाली जायचं.
आतमध्ये जायचं?
हो,
ते पण.
हळू चला फक्त.
तुम्ही यापूर्वी पाहिली आहे का? यापूर्वी मी विहीर बाहेरून पाहिली आहे. ही पहिली विहीर अशी आहे की ती पाहण्यासाठी आपल्याला त्याच्या आतमध्ये उतरावं लागतं.
हो हो.
baramotechi vihir.
हां, बारा मोठेची काय तुम्ही सांगतो तुला.
काय बरं बारामोटेची?
ही baramotechi vihir आहे. या विहिरीच्या आतमध्ये तुम्हाला उतरता येतं. याचं बांधकाम बारवजी म्हणतो आपण, त्या ऐतिहासिक बारवेपेक्षाही वेगळं बांधकाम आहे याचं. तुम्ही जर पाहिलं तर हे विहिरीकडे उतरता येते इकडे. ही विहीर. सोनाली, पाणी पाहून डोळे फिरत नाहीत ना? याच्यावरती 12 मोठा एका वेळेस बसत होत्या आणि त्या काळी याच्यातून पाण्याचा उपसा केला जायचा, म्हणून याला baramotechi vihir असं म्हणतात. चला, या इकडनं असं वर जायला आता. ही baramotechi vihir आहे. चला, इथं उभं राहा एकदम. हां, इथे उभं राहा. आणि इथे ना 12 मोठ म्हणजे इकडं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11, 12. मोठ म्हणजे काय, त्याला बैलाने ओढत होते, ते खाली पाण्यानं भरत होती. चमड्याची बॅग असायची, त्याच्यात पाणी भरत होतं, खाली सोडली आणि मग ती बैलानं वर ओढायची आणि पाणी सांडायचं तिकडे.
त्याला मोठ म्हणतात म्हणून बारा मोठ.
हां हां, इथं आमराई होती पहिली मोठी.
कशी वाटली आणि विहीर? आता आम्ही विहिरीच्या एकदम टॉपवरती आलोय, म्हणजे जमीन लेवलला. जमिनीपासून आतमध्ये ही विहीर आहे आणि आतमध्ये आपण 2 मजली उतरतो, म्हणजे 2 पायऱ्या आहेत आतमध्ये. इकडे विहीर आहे आणि फ्रंटला इकडून एंट्री आहे.
नाही, पिकच वातावरणानं पेरू खराब होतात आणि निमच्या वातावरणात.
100ला देते किलो. किलो घ्या की मग 100चे देते.
पहिल्या बागा होत्या, आता आहेत.
तर बघ, खाऊन बघायचं का नाही? पेरू सगळीकडे चांगले आले. तसं का पेरू काय आता काय गावरान राहिले नाही, काय नाही. हो, पेरूच्या बागा झाल्या बघा.
पावटा नाहीच आहे का? नाही. वाल घेवडा.
आता लावलेले का तिकडच राहता?
पुण्याला राहतो, पण हळद वगैरे आमच्याकडे हळदच आहे नुसती.
नाही, बरोबर आहे की, पण ह्या वर्षी घे त्यामुळं.
मी माझं खायचं.
आम्ही नाही, आम्ही मध्ये 18,000 घातली.
हम्म.
थोडी विकायची ठेवली आणि आता हे कारण 40-50 टक्के
अजून जरा टाका ना.
टाकू का?
थोडी सुरुवातीला घातली.
पैसे चेंज आहे?
खर्च थोडे ते म्हणलं बघू जरा.
हा, नाही, तुझे पैसे दे.
थोडी घातली, अर्धी घातली, 50 होते, 50 टक्के आता घातली आणि परत 7-8 टक्के ठेवली विकायला.
पैसे.
पेरू गोड आहेत ना?
फारच गोड आहे. नाही तर नाक सगळं झाले ना.
गोड पेरूवरती तिखट मीठ लावून खायचं हो ना.
आता आपण कुठे जाणार आहे?
आता आपण कोल्हापूरला जातोय.
तिकडे त्या
आता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरमध्ये. संध्याकाळचे 7:30-8 वाजता आहेत. पुण्यावरून दुपारी 2 वाजता निघालो होतो आणि स्कूलला गेला होता ना, तर तो आल्यानंतर निघता निघता दुपारचे 2च वाजले. तर आजचा मुक्काम कोल्हापूरमध्ये असणार आहे. कोल्हापूरमध्ये संदीपचे खूप चांगले मित्र आहेत, तर त्यांचाच हा मुलगा आहे जो स्कूटीवर दिसतोय, तो आम्हाला रूट दाखवतोय, कारण आम्ही येणार आहोत म्हटलं.
अभी चलते रूम में। हम लोग पहले रूम में आए थे। लड़की ये लड़का अभी मैंने जैसे कि बताया था, अभी हमने रेस्टोरेंट बुक किया था, तो अभी हम लोग आ चुके हैं इधर। मैं आपको अभी दिखाता हूँ क्या क्या है। इधर एक बेड है और एक फैन है और बाथरूम और टीवी है और यहाँ पर है एक शीशा और यहाँ पर मम्मी फ्रेश झाली आहे. तर मम्मी अजून डबल मेकअप मम्मीचा, तर आई शॅडो.
अगं बाय गे, आयशॅडो कधी लावला मी?
हाय शॅडो. आज माझा पण व्लॉग होतोय.
तर आता आम्ही फ्रेश झालोत. आणि कशी वाटली तुला रूम?
छान नाही हे.
छोटीशी आहे पण छान आहे नाही का? हा आहे बेड आणि इथे आहे आरसा, त्यानंतर टीव्ही आणि तिकडे बाथरूम.
नाही. टीव्ही, टीव्ही, बाथरूम आणि इथं आहे बेड.
बस.
बेड तर मम्मी भुलून जाते.
हा, आणि आपल्याला सकाळी जायचंच आहे. सकाळी कुठे जायचंय आपल्याला?
ते पण आपल्याला मंदिर.
हा, महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर
हा, आणि मला माझा पण व्लॉग.
या हॉटेलमधील जेवण खरंच खूप छान होतं, आम्हाला खूप जास्त आवडलं. म्हणून आम्ही त्यांना विचारलं तुमची ब्रांच पुण्यात आहे का, तर ते म्हणे होती पण आता बंद झाली आहे. तर आम्ही ही जी कुरकुरीत भेंडी घेतली आहे ती तर खूपच छान, खूप भारी होती.
चांगली नाही? छान आहे का? आवडली? संदीप सांगणार होतं तो ओळख करून द्या.
हे आमचे मानसिंग चव्हाण साहेब. आम्ही MSCTCLला मुंबईला असताना आम्ही दोघेही रूम पार्टनर होतो दादरला राहायला. आणि एकदम आम्ही आणि त्यांच्या मिसेस.
यांच्या मिसेस.
आम्ही मागे गोव्याला जाताना याला घेऊन आलो होतो. छोटा होता, 7 महिन्याचा होता, आता 7 वर्षाचा झाला.
तेव्हा हा 7 महिन्याचा होता, आता 7 वर्षाचा झाला.
चांगलं का काय इकडून जाणार चांगलं?
हॉटेलला जाण्यासाठीचा रस्ता एवढा छोटा आहे की वेळोवेळी संदीपला गाड्या साईडला करावं लागतायत. हो संदीप, हॉटेलचा रस्ता भारीच आहे.
एकदम गाड्या वगैरे काढत.
काढत काढत
कोल्हापूरकर काय हे काय हे कोल्हापूरकरांचं आवडलं नाही आपल्याला.
रस्ता छोटा आणि गाड्याच गाड्या लावल्या.
हा. छोटा गाड्याच गाड्या.
आपलं हॉटेल आलं. चला आता परत रूमवरती. ते काय घेतलंय आणि तुझ्या हातात?
हे ऑटोमॅटिक एअर फ्रेशनर जे ना घरात राहते इन 10 10 20 40
रूममध्ये एअर फ्रेशनर हवाय तुला?
10 20 40.